नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव मंगल उर्फ दिलीप गोपीचंद पांडे.
सध्या आपल्या उमरेड विभागामध्ये निवडणुकीची धामधूम दिसत आहे, तर ती कुठली निवडणूक आहे, काय सांगाल आपण त्याबद्दल?
ती उमरेड विकासखंड सहकारी शेतकी खरेदी विक्री समिती मर्यादित याची निवडणूक लागलेली आहे.
तर हे जे शेतकी संघटना आहे त्याचा नागरिकांना काय फायदा आहे?
ही शेतकऱ्याची संस्था आहे. शेतकऱ्यांनी निर्माण केलेली. आधी जे शेतकरी होते त्यांनी भागभांडवल तयार करून, शेअर्स वाटप करून शेतकऱ्यासाठी एक संस्था तयार केली. त्या संस्थेमार्फत शेतकऱ्यासाठी विविध जे उपयोगी लागणारे शेतीसाठी बी बियाणे, कीटकनाशक, इतर शेती उपयोगी पडणाऱ्या ज्या वस्तू आहे ते प्रत्येक शेतकरी जाऊ शकत नाही. या माध्यमातून शेतकऱ्यांनी एक सहकारी संस्था निर्माण करून त्या माध्यमातून स्वस्त दरात शेतकऱ्यापर्यंत जाईल याकरिता ती संस्था उभी केली आहे. त्या संस्थेचं आता इलेक्शन आहे.
तर काय स्वरूप असतं त्या निवडणुकीचं? किती सदस्य असतात तिथे, सभासद किती असतात आणि मतदान कोण करू शकतं त्या ठिकाणी?
त्या ठिकाणी ही 15 सभासद निवडून जातात. त्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष निवडल्या जाते. या 15मध्ये त्या आपल्या सहकारी संस्था तालुक्यामध्ये 36 आहे. त्या 36मधून प्रत्येक याच्यात खरेदी विक्रीसाठी एक सभासद पाठवल्या जाते. त्याला या निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार राहते. या 36मधून 6 उमेदवार जाते आणि परत जे शेअरधारक आहे त्या शेअरधारकामधून 9 लोक निवडून जाते. या 9मध्ये 5 राखीव असतात, 4 जनरल असतात. या 5 राखीवमध्ये 2 महिला, एक OBC, एक भटकेमुक्त व एक SC अशा राखीव असतात. यामध्ये व्होटिंग करण्याचा अधिकार 36 सोसायट्यामधले जे सभासद पाठवले जाते, जे निवडणूक प्रतिनिधी पाठवले जाते, त्यामध्ये त्या 36 लोकांना निवडून देण्याचा अधिकार, 36पैकी 6 लोकांना निवडून देण्याचा अधिकार राहते. त्यामध्ये 6 उमेदवार निवडून येतात व जे शेअरधारक आहे या शेअरधारकामध्ये 9 उमेदवार निवडून येतात. त्यामध्ये 5 राखीव आणि 4 जनरल असे राहते.